आणि टनेज पण खूप कमी होईल अशी त्यावेळची भीती होती, परंतु मधल्या अवकाळीच्या पावसामुळे सगळ्याच महाराष्ट्रात, त्याबरोबर आपल्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्यात सुद्धा बऱ्यापैकी पाऊस झाला आणि ऊसाचं एकरी उत्पादन जे आपण गृहीत धरलं होतं त्याच्यापेक्षा जास्त उत्पादन आलं आणि साधारणतः नऊ लाख टन ऊस आपल्याकडे उपलब्ध, नऊ ते साडेनऊ लाख टन आपण गाळप करू. आता आपला गाळप हंगामसुद्धा अंतिम टप्प्याकडे आहे, लवकरच तो पूर्ण होईल. परंतु हा गाळप हंगाम जरी पूर्ण झाला तर पुढील वर्षासाठी मात्र ऊसाच्या नोंदी अतिशय कमी आहेत आणि या ऊसाच्या नोंदी वाढवण्यासाठी शेतकऱ्यांपर्यंत आपली माहिती देण्यासाठी, त्याचप्रमाणे ऊसाच्या बाबतीत एकरी उत्पादन वाढवण्यासाठी आपण ज्या काही स्कीम चालू केल्यात, मागील वर्षीसुद्धा आपण एप्रिल मेमध्ये सुरू ऊसाची लागवड केली, त्याचा निश्चितपणे फायदा यावर्षी झाला. आत्ताही आपल्याकडे खोडवा आणि इतर पिकाचं उत्पादन क्षेत्र कमी आहे, खोडव्याच्या नोंदी कमी आहेत, म्हणून सर्वांना आवाहन करण्यासाठी आणि ऊसाच्या बाबतीत संपूर्ण माहिती देण्यासाठी आपण वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे शास्त्रज्ञ माननीय श्री रमेश गायकवाड साहेबांनी इथे बोलवलं आहे. ते सविस्तर मार्गदर्शन आपल्याला करतीलच. आपण सर्वजण उपस्थित झाला, पुन्हा एकदा मी आपणा सर्वांचं स्वागत करतो आणि जास्तीत जास्त ऊस लागवड करून आपण एकरी उत्पादन वाढवावं आणि सगळा ऊस कारखान्याला आपल्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याला द्यावा, हा जो मेळाव्याचा उद्देश आहे, आपण त्या पद्धतीने ऊसाची लागवड केल्यास आपल्या मेळाव्याचं सफ मेळावा सफल होईल असं पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.